कोट्यावधीचा कर बुडून पैशासाठी महिलेचा जीव घेणाऱ्या दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला बुलडोजर लावा अशी मागणी आरपीआय मंत्री बाबा राजे यांच्याकडे केली असून साताऱ्यातील डॉक्टरांनी माणुसकीचा पव्यता आरपीआयशी गाठ असल्याचा गर्भिती इशारा दिला आहे रिपब्लिकनचे मुखपत्र म्हणजेच रिपब्लिकन योद्धासाठी आशुतोष वाघमोडे सातारा हो किती अशी आपण मंत्री असून मंत्र्यांसारखे वागत नाही त्यामुळे आम्हाला वाटतं आपण जनतेच्या आणि सगळ्यांचा शिकार माणूस किला काळींबा फसण्याची घटना घडलेली आहे हा विषय फक्त पुणे जिल्हा पुदास म्हरेजीच असून संपूर्ण महाराष्ट्रभर या विषयाचे पर्चा दिसून संकट आहे देण्यात मंगेशकर रुगणावायन जो अमानुष कृत्य केलेला आहे माणूस तिला काळिंबा फासण्याचा जो प्रकार केलेला आहे त्याची निंदा जेवढी करावी विषय जेवढा करावा तेवढा कमीच आहे कारण पाठीमागच्या सुद्धा प्रकरणामध्ये आम्ही जाहीर केलो होतो माणसाला माणूस न मानणारी ही व्यवस्था यांच्या लेखी स्त्रिया म्हणजे कुत्र्या मांजरापेक्षा हीन आणि पुन्हा एकदा दिनानाश मंगेलच्या रुग्णालया रुग्णालयानं अधोरेखित केलेलं आहे कारण ज्या महिलेचा जा मृत्यू झाला तिच्या आडनावात भिषे होतं त्यामुळे कदाचित मातंग हे नाव कुठेतरी तिच्या उपचारामध्ये आडवा आलेलं असावं त्यामुळे जातीवादी दिनाना मंगेशकर रुग्णालयानं दहा लाखाचं नाटक काढून त्या महिलेला उपचार देण्यासाठी किंवा तिची प्रसुती करण्याचा नकार दिलेला आहे त्या हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाच्या म्हणण्यानुसार त्या महिलेला प्रेग्नेन्सी ही अडचण ठरणार होती किंवा पालंतपणाची रिस्क घेणं ही तिच्या जीवावर बेतणारी होती याचा अर्थ या, या प्रकारच्या सगळ्या ट्रीटमेंट किंवा तपासण्या दिनानाथ मंगेशकर रुग्णालयाने केल्या होत्या हे जाहीर होते जाही तरी त्या बाईला असं वाटत की प्रत्येक बाईला वाटतं की मला आई व्हायचं आहे आणि आई होण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून सुद्धा आई होण्याचं जिनं स्वप्न बघितलं त्या स्वप्नाचा चक्का चूर झाली ती आई झाली मात्र आईपणाचा आनंद होतो साजरा करण्याचं भाग्य तिच्या नशिबी आलं नाही याला सर्वस्वी जबाबदार दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा नानायक स्टाफ डॉक्टर आणि डॉक्टर घैसास या घाईसास डॉक्टर नागडा करून आणला पाहिजे हे आमची प्राधान्यानं मागणी त्या भाड्यावरती पहिला गुन्हा दाखल केला पाहिजे कारण एक महिला अडचणीत आपल्या हॉस्पिटलमध्ये येते शासनानं प्रशासनाने जे काही कायदे निर्माण केलेले आहेत या कायद्याला माणसाच्या जीवाला प्रथम प्राधान्य दिलेलं आहे माणसाच्या जीवापेक्षा वेगळं प्राधान्य कशाला दिलेलं नाही हे माहिती असताना केवळ ही पैशाच्या लोभापाई या आरोमखोराची पोटं भरत नाहीत यांना डॉक्टर म्हणायच्या नाही हे कसाई आहेत आणि या कसायांची पोट भरत नाही निव्वळ दहा लाख जमा केले नाहीत म्हणून त्या भिशे नावाच्या हो महिलेचा मृत्यू झालेला आहे ती कुठल्या तरी मंत्र्याच्या आमदाराच्या स्वी बायको होती हा भाग वेगळा झाला म्हणजे तिला जर त्या प्रकारची ट्रीटमेंट तर या दिनानाथ मंगेशकर रुग्णालयात सर्वसामान्य माणसाला पाय ठेवण्याची जरी पात्रता राहते का हा प्रश्न अधोरेखित होतोय त्यामुळे आताच आम्ही माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बाब दादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली का युवक जिल्हाध्यक्ष विशाल भाऊ कांबळे सातारा तालुकाध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड सातारा शहराध्यक्ष पैलवान अजय पुलावणे महिला आघाडी सातारा जिल्हाध्यक्ष रेखाबाई सक्ते आणि कोरेगाव तालुका उपाध्यक्ष रोहित रोहित खरात यांच्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देत असतानाच सातारा जिल्ह्याचे सुपुत्र छत्रपती श्रीमंत छत्रपती चत्त शिवेंद्रसिंह राजे भोसले बाबा राजेना आम्ही निवेदन दिलेलं आहे खरं म्हटलं तर मंत्री म्हटलं की पुढं पाच गाड्या दहा पाच गाड्या मोकाला आवडत फिरत असते दा। मात्र या गोष्टीला शिवेंद्र राजे भोसलेनी बगल दिलेले कारण त्यांना जाणीव झालेली आहे की ते छत्रपती घराण्यात त्यांचा जन्म झालेला आहे पुणे जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती घडलेली आहे अशीच काही परिस्थिती सातारा जिल्ह्यामध्ये आहे डॉक्टर नावाचे कसाई जे आहेत यांना रुग्णांच्या जीवाशी काही घेणे पडलेलं नाही त्यांना फक्त पैशाच पडलेलं आहे आणि सातारा शहरासह सा जिल्ह्यातल्या पंच्याहत्तर टक्के हॉस्पिटलमध्ये रुग्णालयामध्ये दवाखान्यामध्ये हे प्रकार सर्रास घडत आहे या गोष्टीला वेळेस पायबंद घाला धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणी असलेले हॉस्पिटल सुद्धा आम्ही नोंदणीकृत हॉस्पिटल आहोत हे सांगायला त्यांना लाज वाटते शासनाचा निधी घ्यायला मात्र त्यांना ला लाज वाटत नाही कारण या ठराविक डायनॉक्सिक सेंटर लागे बांधे आहेत या हॉस्पिटल मेडिकल सेंटरचे लागे बांधे आहेत नव्हे यांचेच मेडिकल दवाखान्याच्या बाहेर असतात आणि आलेल्या रुग्णाला फक्त लुटायचा धंदा करायचा कारण रुग्णांच्या नातेवाईकांच्या डोक्यामध्ये आमचा माणूस वाचला पाहिजे जगला पाहिजे हेच असत आणि याच गोष्टीचा गैरफायदा घेऊन हे, हे कसाई नावाचे डॉक्टर रुग्णांच्या लुटायचा प्रकार करतात साताऱ्यामध्ये सुद्धा सा मृत्यूचं प्रमाण जास्त आहे मात्र ते पडद्यावर यायला मागत नाही त्यामुळं मंत्री महोदय शिवेंद्र राजे भोसले निवेदन दिलेलं आहे आणि शासनाचे प्रतिनिधी म्हणून निवेदन दिलेलं आहे की आपण तसा पत्र व्यवहार करा संबंधित जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर करपेंना पत्र व्यवहार करावा सातारा जिल्ह्यातल्या खाजगी शासकीय हॉस्पिटल रुग्णालय दवाखाने डायग्नोसिस सेंटर आणि मेडिकलला या सगळ्या गोष्टीचा पत्रव्यवहार झाला पाहिजे शासकीय नियमानुसार पहिल्यांदा औषधोपचाराला प्राधान्य द्या त्याच्यानंतर पैशाचं काय करायचा हा निर्णय घेता येईल पण उपचारा अभावी आताही सातारा जिल्ह्यामध्ये अनेक पेशंट दगावलेले आहेत इथून पुढे जर हे पेशंट दगावले सातारा डायग्नॉसिस सेंटरला दरपत्रक जाहीर करावं हे आम्ही सी एस कडे मागणी केली होती सिटी स्कॅन जर एका डायग्नोसिस सेंटरला जर तीनशे रुपयात होत असेल तर दुसऱ्या ठिकाणी खरं कुठलं कुठलं आणि खोटं तुम्ही एसीचा बिल लावता का तुमच्या हॉस्पिटलचा झगमटाचा बिल लावता हे सुद्धा अधोरेखित होणं गरजेचं आहे त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा निवेदन दिलेलं आहे आणि सातारा शहरातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या हॉस्पिटलला रुग्णालयाला आणि दवाखान्यातल्या कसाही डॉक्टरांना बंधुत्वाचा सल्ला देतोय जर का कुठला पेशंट औषध उपचार अभावी दगावला तर तुम्हाला मग आरपीआय ला खट्या कसं करायचं असतं ही सांगायची गरज नाही तसल्या डॉक्टरांना नागड करून ठोकून आणायचं काम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कराल त्यानंतरच्या होणाऱ्या परिणामाची नुकसानीची आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याची राहील जिल्हा सिव्हिल सर्जनची राहील डॉक्टर घाईसाज नावाच्या नावाला एक डॉक्टरनं दूषित वातावरण असल्यामुळं जाणीवपूर्वक त्या महिला ट्रीटमेंट द्यायला नकार दिला त्या बाळकावरती पहिल्यांदा अॅट्रोसिटी अंतराळ गुन्हा दाखल करा हे आमची प्राधान्यन मागणी आहे कारण संविधान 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 म्हणून कायद्यानं होत आहे कायद्यानं होत आहे म्हणून किती जणांचे मुर्दे पाडणार आहे साठे म्हणले होते इथली न्याय व्यवस्था अनेकांची रखेल झाली इथली न्याय व्यवस्था अनेकांची रखेल झाली इथली संस्था देखील हिजळेची हवेली झाली मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे मांडू इथवी न्याय व्यवस्था भ्रष्ट त्याच पद्धतीची सातारा जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा रंगीन झालेले डॉक्टर मित्रांनो योग्य वेळी सावध व्हा जे खरोखर मानव सेवा ही ईश्वर सेवा मानून रुग्णाला चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट देतात त्या, त्या डॉक्टरांचा शंभर टक्के रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कौतुक करेल सन्मान करल सत्कार करेल मात्र कसाबासारखे जे वागत असतील त्यांना नागडं करून ठोकून जाण्याची जबाबदारी ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वीकारत आहे याची नोंद तमाम डॉक्टरांनी घ्यावी जय भारत जय भीम जय शिवराय जय